Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Ram Ram Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare. Pundalik Varada Hari Vitthal, Shri Dnyandev Tukaram, Pandharinath भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु श्री तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु समर्थ शांतानंद महाराज की जय. ओ ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वरः, गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. प्रपन्न पारिजाताय तोत्रवेत्रैकपाणये ज्ञानमुद्राय कृष्णाय गीतामृतदुहे नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वंदे परमानंदमाधवं. श्रीहंस ब्रह्मानंदयात मुख्य श्री दत्तनारायण लक्ष्मणाख्य परंपरा ज्याची ऐसी वदान्य तो हा श्री गुरु श्री बलभीम धन्य.
जयाचे केले स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे. जयाचे नि आठवे शब्द सृष्टी अंगवे, सारस्वत अवघे जिव्हेसी. वक्तृत्व गोड पडे अमृता ते पारुकमणे, रस होती ओळंगणे अक्षरासी. भावाचे अवतरण अवतरवती खूण, हातातडे संपूर्ण तत्वबोध. श्री गुरूंचे पाय जे हृदय गिवसो निठाय, तै एवढे भाग्य होय उन्मेषासी. ते नमस्कारो निहाता पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरुनाथ महाराज की जय. जनक उवाच अहो निरंजन शांतो बोधोऽहं प्रकृते परः एतावन्तमहं कालं मोहेनैव विडंबितः. यथा प्रकाशायामेको देहमेनं तथा जगत अतो मम जगत् सर्वम् अथवा न च किंचिन. अहो निरंजन शांतो बोधोऽहं पर प्रकृते परः एतावन्तमहं कालं मोहेनैव विडंबितः. मागच्या वेळेला आपण अष्टावक्र गीतेवर चिंतन केलं. त्यावेळेला अष्टावक्र गीतेमधला हा जो विषय आहे त्यावेळेला मी बोललो होतो की हा विषय असा निरसा विषय आहे, याच्यामध्ये बाकीचं काही मिक्स नाही. कारण का तर हा गुरु शिष्य संवाद आहे. अष्टावक्रांनी जनक राजाला केलेला उपदेश म्हणजे ही अष्टावक्र गीता आहे. आणि याच्यामध्ये गुरु शिष्याला काय उपदेश करतो, त्याचं गुह्य काय, आत्मज्ञान कशाने होतं, ब्रह्मज्ञान कशाने होतं, याचं मार्गदर्शन या गीतेमध्ये केलेलं आहे. अष्टावक्रांनी सुरुवातीला अष्टावक्राला सुरुवातीला विचारलं होतं राजा जनकाने, मी कोण आहे, मला काय करायला पाहिजे, मला कुठं जायला पाहिजे, साधन काय, मुमुक्षु काय, मोक्ष काय, त्याचं स्वरूप काय, हे मागच्या अध्यायामध्ये बरंचसं पाहिलं आपण. आता हा दुसरा अध्याय आणि दुसऱ्या अध्यायामध्ये राजा जनकाने साधना त्याची झाली, गुरुने सांगितलं आणि त्याला ते लगेच अनुभूतीला आलं. काना वचनाची भेटी सरिसाची पै किरटी, वस्तू होनी उठी कवणे कुजो. ज्ञानोबराय म्हणतात जनकासारखा एखादाच विरळा अधिकारी आहे की ज्याला गुरुने सांगितलं तत्काल फलद्रूप झालं.
उत्तमा सहज स्थिती, मध्यमा ध्यान धारणा, अधमा देवपूजा आणि अधमाधम तीर्थयात्रा असा क्रम सांगितलेला आहे. परमार्थातला क्रम कसा आहे? उत्तमा सहज स्थिती. उत्तम अधिकारी जो आहे ना त्याला साधन करायची गरज लागत नाही. का बरं? तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला, त्याचं पूर्वजन्मी जे सगळं झालेलं असतं, त्याला आणखी वेगळं करायची गरज पडत नाही. त्याचं हे साधन सगळं अगोदरच झालेलं असतं आणि त्याचं अगोदर झालेलं असल्यामुळं तो योग योग भ्रष्टोपी जायते. माऊली म्हणतात बालपणीच प्रज्ञा वरीच आहे. बालपणीच त्याला ते सगळं प्राप्त होतं. मग लोक म्हणतात इतक्या लहानपणी याला कसं काय प्राप्त झालं मग? त्याचं पूर्वजन्मी पूर्वजन्मी केलेलं पुण्य कामाला येतं आणि पूर्वजन्मी केलेलं पापही फळाला येतं. पूर्वजन्मी पाप केले ते बहु विस्तारले, विषय सुख नाशिवंत सेविता तिमीर कोंदले. पूर्वजन्मी जर पाप आलंच की नाही ते फळाला येतं आणि पूर्वजन्मीचं पुण्य फळाला येतं. हा पुण्य फळले बहुता दिवसा, भाग्य उदयाचा कसा, झालो सन्मुख तो कैसा, संत चरण पावलो. बघा पूर्वजन्मीचं पुण्य कामाला आलं. बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल यावं. म्हणजे हे सगळं पूर्वजन्मीचं बॅलन्स जो आहे तो सगळा इथं कामाला आला. मग राजा जनकासारखा एखादा अधिकारी असा असतो की ज्याला तत्काळ कळतो, लगेच गुरुने सांगितलं लगेच कळतो. आणि मग असा जो अधिकारी उत्तम अधिकारी त्याला म्हटलं, त्याला जास्त सांगावं लागत नाही, त्याला लगेच लगेच कळतं. तर म्हणलं की ते त्याला कळतं. तर तू ब्रह्म आहे म्हणलं की तो लगेच निश्चय करतो मी ब्रह्म आहे म्हणून. आपल्यासारख्याला किती महाराज आपण उकळून पिलो याची लिमिट नाही. पण तो एखादा उत्तम अधिकारी हस्तामलकासारखा, तो हस्तामलकासारखा असा उत्तम अधिकारी, शंकराचार्यांची भेट झाली, कधीच बोलला नव्हता तो. आणि आई वडिलांना असं वाटायचं की हा पोरगा वेडा आहे, बोलत नाही, काही नाही काही नाही काही नाही, दिलं खायला तर खाल्लं, नाही तर बसून राहिलं. हा खरं नाही. संध्या सुद्धा करत नव्हता तो, गायत्री मंत्र वेगळाच म्हणायचा. मग त्यांना असं वाटायचं हे काहीतरी पोरग वेगळं दिसतंय. पण एक दिवसाचा प्रसंग की शंकराचार्य तिथं आले आणि शंकराचार्य आल्यानंतर, मी उत्तम अधिकाऱ्यासाठी बोलतो बरं काही, उत्तम अधिकारी कशाला म्हणतात, शंकराचार्य आले आणि शंकराचार्यांनी बघितलं ते पोरग, आता ब्रह्मतेज झाकलं नाही ना, ज्ञानी झाले जे ज्ञानेश्वरे, योगी झाले जे योगेश्वरे, चोराच्या वाटला चोरला, चोराच्या वाटला चोरला कळतात, पण साधू साधूलाच ओळखतो ना. त्यांच्या लक्षात आलं की हे वेगळं दिसते काहीतरी. मग त्यांनी त्याच्या आईवडिलांना विचारलं, हा मुलगा तुमचा आहे का? ते म्हणले हो आमचाच आहे. पण काय कामाचा नाही म्हणल्या.
नाही? हो म्हणे, त्याला काय कळत नाही, मतिमंद पोरग आहे म्हणे ते. असं का म्हणे, तुम्हाला पाहिजे असेल तर घेऊन जा. म्हणजे आपल्या कामाचं नाही ते महाराजाला देऊन टाकायचं बाबा, ते आपल्या चट पाहते तिकडे काय करायचं त्याचं. ते म्हणले ठीक आहे मग मी घेऊन जातो. शंकराचार्यांनी त्या मुलाकडे बघितलं, कस्त्वं शिशो, त्याने त्या मुलाशी संवाद साधला शंकराचार्यांनी. त्याला विचारलं, बाळ तू कोण आहेस, तू कुठून आला, तुला कुठं जायचं, असे असे प्रश्न विचारले. म्हणजे बरं का, प्रश्न पण विचारणं कसं असतं, ती अवस्थाच उच्च आहे ना. आता आपल्यासारख्या जर विचारलं तुम्ही